पत्नीच्या नातेवाईकांनी तरुणाचा केला खून कौटुंबिक वादातून घडली घटना जळगाव शहरात कालिका माता मंदिर भागाच्या पुढे एका तरुणाची निर्गुण हत्या करण्यात आल्याची घटना शनिवार दिनांक तीन मे रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे या प्रकरणी शनीपेठ पोलीस स्टेशनला खुणाचा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून संशयित आरोपीच्या मागावर पोलीस लागले आकाश पंडित भावसार सोनार वयवर्ष तीस राहणार अयोध्या नगर जळगाव असं मयत तरुणाचं नाव आहे त्याच्या पश्चात आई पत्नी एक मुलगी एक मुलगा असा परिवार आहे तो ट्रान्सपोर्ट नगर मध्ये वाहन भरण्याचं काम करून परिवाराचा उदरनिर्वाह करत होता केसियन दरम्यान अनेक महिन्यांपासून आकाशची पत्नी सातत्यानं माहेरी जात होती त्यामुळे त्यांच्या घरी कौटुंबिक वाद सुरू होता शनिवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास आकाशच्या सासरच्या मंडळींनी हॉटेल आकाश सोनार याला गाठले कौटुंबिक वादातून आकाशवर संशयित आरोपींनी धारदार शस्त्रानं मांडीवर छातीवर आणि गुप्तांगाला गंभीर वार करून जखमी केले आकाश या शासकीय वैद्यकीय विद्यालय व रुग्णालयात दाखल करण्यात आले असता वैद्यकीय पथकानं तपासून त्याला मयत घोषित केले दरम्यान रुग्णालयातील उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित शनीपेठ पोलीस स्टेशनचे निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचारी दाखल झालेत चार संशयित तरुणांची नावं समोर आली असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत